नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, हे समोर दिसतंय हे इंद्रायणी नदी आणि हे बघा, हा जो हा सगळा ब्लॅक स्पॉट दिसतोय हे प्रदूषण आहे. ठीक आहे, म्हणजे अनट्रीटेड सिवेज सगळं इंद्रायणी नदीत सोडलं चाललं आहे. आता हे थोडं बघूया हे येतंय कुठून. हे जर बघितलं, हा रामझरा, ह्या रामझऱ्याला संत तुकाराम महाराजांच्या प्रवास वर्णनामध्ये ज्याचा उल्लेख आहे आणि ह्याची एक आख्यायिका आहे. ठीक आहे, आता आपण बघूया हे सगळं प्रदूषित पा पाणी येत आहे नेमकं कुठून. हा चिखली कुदळवाडीचा भाग आहे आणि आता तुम्हाला झूम करून दाखवतो. इथं जो आहे हा पी सी एम सीचा तीन एम एल डीचा एस टी पी प्लांट आहे, लक्षात घ्या. आणि हा एका नाल्यावर उभा केलेला आहे. हा बघू शकतो, हा नाला इथून हा इथे पुढे आलेला आहे. इथे हा तीन एम एल डीचा एस टी पी प्लांट आहे आणि त्याच्यातून हे पाणी सगळं, हा बघायला तर हा लिफ्टेड आहे, म्हणजे overhead S T P plant आहे. ह्याचं काम कसं असतं माहीत नाही, पण हे इथून हे पुढे हे सगळं जातं इंद्रायणीला. आणि मी जो आत्ता ह्याच्या आधी व्हिडिओ शूट केला तो व्हिडिओ शूट इथून केला आहे, जेणेकरून हे पाणी इथून ह्या हा मोईचा ब्रिज आहे आणि हे बघा, हे इकडनं हे देहूकडनं ही आलेली नदी आहे. बऱ्यापैकी पाणी स्वच्छ दिसत आहे आणि अचानक इथे हा फ्लो मिक्स झाल्यानंतरनं हे सगळं पाणी काळवंडलेलं आहे, जे पुढं सगळं प्रदूषित दिसतंय. हे बघा, हे सगळं काळं पाणी दिसतंय पुढे, कारण चोवीस ट्वेंटी फोर सेवन हे सगळं प्रदूषित पाणी हे पुढे जातं इंद्रायणीला. आणि जेव्हा नेहमी इंद्रायणी नदी फेसाळलेली जिथे दिसते तो भाग तो दाखवतो तुम्हाला. इथे तरी पाठीमागे जलपर्णी दिसली, ठीक आहे. आणि इथे पुढे गेल्यानंतरनं इंद्रायणी नदी जिथे एक छोटासा बंधारा किंवा चेक डॅम आहे, त्या चेक डॅममधून हे बघा, ही इथे गुगल इमेजेसमध्ये देखील ही इंद्रायणी फेसाळलेली दिसते. हा चिमळीकडे, मोशीतनं चिमळीकडे जाणारा हा पूल आहे एक छोटासा, ठीक आहे. आणि इथून आपण नेहमी व्हिडिओ काढलेले आहेत की इंद्रायणी कशी फेसाळते. आणि त्याच्याचबरोबर अजून थोडंसं पुढे गेलं तर आळंदीजवळ देखील ही इंद्रायणी तुम्हाला नेहमी फेसाळलेली दिसते. ती तुम्हाला गुगल इमेजमध्ये इथं देखील फेसाळलेली दिसेल, जे आपण नेहमी व्हिडिओज बघतो. ठीक आहे, हे आळंदी क्षेत्र आहे. हे बघा, ही आळंदी आपली संत ज्ञानेश्वर महाराज समाधी आणि त्याच्या अलीकडे इथे ह्या दोन स्पॉटला जेव्हा हे सगळं प्रदूषित पाणी येऊन आपटतं त्यावेळेस इंद्रायणी फेसाळते, हे गुगल इमेजेसमध्ये दिसत आहे.
त्यामुळे हे जर नागरिकांना दिसतंय, हे जर पर्यावरणप्रेमींना दिसतंय, तर हे पिंपरी चिंचवड पर्यावरण विभागाला, आमच्या संजय कुलकर्णींना किंवा आयुक्तांना का दिसत नाही? अगदी अर्ध्या किलोमीटरवरती हा पालिकेचा तीन एम एल डीचा एस टी पी प्लांट आहे, ज्याच्यातून हे अनट्रीटेड सिवेज वॉटर हे सगळं इंद्रायणीला जातं. पण ह्याच्याबाबत आमचे पर्यावरणप्रेमी बोलायला तयार नाहीत. आपण आपलं काम करूया, ही माहिती लोकांपर्यंत पोहोचूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.